श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत, हँडबॅग शिवणार आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे. याचाच वापर करून आपण खूप छान अशी पर्स शिवायची आहे, पिशवी शिवणार आहोत एक छान अशी, जी आपल्याला पर्स म्हणून सुद्धा वापरता येईल व त्यामध्ये बरेचसे सामानसुद्धा बसेल अशी आपण एक पर्स आज शिवायची आहे घरच्या घरी खूप छान अशी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, याला आपण लेस शिवून घेतलेले आहे. आपण एका साईडला याला चुन्या देणार आहोत. असं आपण याच्या पुढच्या व मागच्या बाजूला दोन्ही साईडला तसंच करून घेणार आहोत. हे पहा, ते वरच्या बाजूचं कापड आहे व हे खालच्या बाजूला आपण कापड बसवणार आहोत. याला आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने पद्धतीने खूप छान अशी पर्स आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. हे पहा, हे अशा आपण चुन्या देऊन घेतलेल्या आहेत. आपण आता त्यावरती ही दुसरी बाजू आहे जिला अस्तर जोडून घेतलेलं आहे ती ठेवून घेत आहोत व याचे तिन्ही कोपरे आपण जोडून घ्यायचे आहेत. वरचा कोपरा, वरची बाजू जी आपली चुन्या मारलेली आहे, जी बाजू चुन्या शिवून घेतलेली आहे ती बाजू तशीच ठेवायची आहे व तीन बाजूने आपण याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही घरच्या घरी खूप छान अशी पर्स शिवणार आहोत. तुमच्याकडे डिझाईनचं कापड असेल किंवा प्लेन कापड असेल त्याच्यावरसुद्धा तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लेस वापरून खूप छान अशी पर्स शिवू शकता, खूप छान अशी पिशवी शिवू शकता. हँड पर्स खूप छान अशी ही तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, याला आपण दोन साईडला चुन्या दिलेल्या आहे, टिपा दिलेल्या आहेत. आता एक साईडला राहिलेली आहे टीप द्यायची, ती आपण इथे टीप देऊन घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याला आपण टीप दिलेली आहे. आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं आहे व याला बंद तयार करायचे आहेत व बंद बसवून घ्यायचे आहेत. डिझाईन कापडाची खूप छान अशी पर्स आपण तयार केलेली आहे. पुढच्या बाजूला डिझाईनचं कापड येणार आहे व मागच्या बाजूला प्लेन कापड आपलं येणार आहे. मैत्रिणींनो, हे पहा, हे दोन तुकडे मी कापडाचे चार तुकडे घेतलेले आहेत. आपण दोन दोन तुकडे एकमेकांना जोडून डबल फोल्ड करून दुमडून घ्यायचे आहेत व ते बंद म्हणून वापरायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण येथे हे बंद तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण डबल फोल्ड करायचं आहे, म्हणजे त्या बंदाचे दागही निघणार नाहीत व ते लवकर खराब होणार नाही. पिशवीला आपण जी पिशवी चौकोनी शिवलेली आहे तिला आपण डबल टिप देऊन घ्यायची आहे. डबल टिबल टिप देऊन घ्यायची म्हणजे ती लवकर फाटणार नाही, खराब होणार नाही व तिचे दागेही निघणार नाहीत. आपण त्यामध्ये जास्त सामान ठेवणार आहोत. जास्त सामान ठेवल्यावर ती लवकर फाटू शकते, त्यामुळे आपण त्याला दोन तीन टिपा देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, हे एकसारखे बंद आपण करून घ्यायचे आहेत व त्याला टिपा देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे टिपा आपण ह्या अशा जास्त द्यायच्या आहेत. ज्यावेळेस आपल्या पिशवीमध्ये वजन बसतं त्यावेळेस ती पिशवीचे बंद तुट तुटू नयेत यासाठी आपण याला दोन चार टिपा एक्स्ट्राच्या द्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण ही आज हँड पर्स तयार करत आहोत. मी आधीसुद्धा मोबाईलसाठी खूप सुंदर सुंदर असे पाऊच कसे तयार करायचे हे दाखवलेलं आहे. त्याचबरोबर पर्ससुद्धा खूप छान छान अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. मैत्रिणींनो, टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपले बंद बसून झालेले आहे. आपली ही खूप छान अशी पिशवी आज तयार झालेली आहे. यामध्ये मी तुम्हाला थोडे सामान ठेवून दाखवणार आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे बरेचसे सामान आपले या पिशवीमध्ये बसलेले आहे. अजूनही पिशवी आपली पिशवीत बरीचशी जागा आहे. हे पहा, हे एवढे सामान या पिशवीमध्ये बसलेले आहे. खूप छान असे आपण पर्स तयार केलेले आहे. डिझायनर पर्स सोप्या पद्धतीने घरातील कापडापासूनच आपण ही तयार केलेली आहे. ब्लाऊज पीसपासून आपल्याकडे असे ब्लाऊज पीस बरेच शिल्लक राहिलेले असतात, त्याचाच आपण असा खूप छान असा वापर करू शकतो. वेगवेगळ्या पर्ससुद्धा शिवू शकतो. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आणि मैत्रिणींनो, आजचा हा फर पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही अशी खूप छान अशी आपण आज पर्स तयार केलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप असे धन्यवाद.